हम्म. म्हणजे शिवाजी विद्यापीठला कट शॉर्ट करायचं म्हणजे कॉलेजेस बंद पाडायचे.
आणि या पद्धतीने करेक्ट, म्हणजे मग बहुजनांची मुलं जाणार कुठे शिकायला, ज्याच्याकडे पैसे आहेत. म्हणून मी जे वारंवार कुलगुरूंना म्हणतोय, हा नवा वर्णाश्रम व्हायला लागलाय. ज्याच्या खिशात पैसे तो ब्राह्मण होईल, जे शिक्षण घेऊ शकणार नाही तो कुठल्याही वर्गाचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा असू दे, तो आपोआप मागं ढकलला जाईल.
हम्म. हम्म.
ही परिस्थिती निर्माण व्हायला लागलेली आहे.
देशपांडे साहेब, हे तुम्ही काय सांगताय, किती भयानक आहे हे पण.
सर, हे तुम्ही कुठल्याही प्राचार्याला विचारा फोन करून, तो तुम्हाला हेच सांगेल, फक्त म्हणेल सर माझं नाव सांगू नका, तुम्ही हे माझ्या नावाने छापलं तरी मला चालणार आहे.
नाही पण मग हे मी लिहिलंय ते हिमनगावरचं टोक आहे एक.
अहो, हे अगदीच हिमनगावरचं टोक आहे. याचं कारण नाही नाही, आणि उलट काय झालंय या वेळेला, आतापर्यंत दोन वेळेला भारतामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल आले.
प्राथमिक आहे एकदम. हम्म.
पहिला पंडित जवाहरलाल नेहरूंच्या कालावधीमध्ये आला आणि दुसरा त्यानंतरच्या कालावधीमध्ये राजीव गांधींनी ज्याला IT क्रांती म्हटलं त्यावेळेला आला, आणि हा तिसरा बदल आलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता हा तिसरा बदल जो आलेला आहे, या बदलाचे दुष्परिणाम जे आता दिसायला लागलेले आहेत ते पुढच्या 4 वर्षामध्ये ग्रामीण भागातली शिवाजी विद्यापीठासह मुंबई विद्यापीठापर्यंतची सर्व ग्रामीण भागातली कॉलेज बंद होणार आहेत वसंतराव.
हम्म.
आणि सगळ्यात मोठी गंमत अशी आहे, हा आजपर्यंत लोकांना माहीत नसलेला मुद्दा आहे. 1985-86च्या दरम्यान ग्रँट देणं हळूहळू कमी व्हायला लागलं आणि 2000ला सगळ्यात शेवटचं कॉलेज ग्रँट इन एड झालं.
हम्म.
त्याच्यानंतर कोणालाही ग्रँट दिलेली नाही. आजची परिस्थिती अशी आहे, 2000 मध्ये जी माणसं नोकरीला लागलेली आहेत ती सगळी माणसं 30 वर्षांनी म्हणजे 2030, 31, 31, 32 या वर्षात निवृत्त होणार आहेत.
हम्म.
आता माझ्या शेजारचं पलूस कॉलेज आहे, तुमच्या तिथलं KWC आहे, तुमच्या तिथलं विलिंग्डन आहे आणि तुमचं मथुबाई गरवारे आहे.
सांगलीत हो. हम्म.
या 3 कॉलेजमध्ये निवृत्त झालेल्या प्राध्यापकांची एकही वेकन्सी भरलेली नाही.
हो.
तिथं सगळी माणसं क्लॉकवर काम करतायत.
नाही पण हे कॉलेज, माझं म्हणणं आहे की हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे सगळे एवढं उभा केलंय आपण एवढ्या 50-60 वर्षात, ते स्ट्रेंथन करायला पाहिजे किंवा त्याला बळ दिलं पाहिजे असं मी म्हणतोय.
हो हो होय होय, अगदीच बरोबर आहे ना. त्याला बळ द्यायच्या विचारातच नाहीये शासन.
तर हे बळ द्यायच्या ऐवजी हे सगळंच बंद पाडायच्या कडे चाललंय ना आता जे वाटचाल चालू आहे.
शिक्षणावर खर्च होणारे 4.5% जे बजेटरी प्रोव्हिजन मधले पैसे आहेत त्यातले मॅक्सिमम पैसे यांना हवे तसे वापरायला मिळावेत, यासाठी पुढच्या 2 वर्षामध्ये माणसं लाखभर निवृत्त झाली तर ऑटोमॅटिक उरणारा सगळा पैसा या लोकांच्या हातामध्ये राहणार आहे.
हम्म.
आणि प्रत्येक वेळेला आता अजितदादा या पक्षात असू दे त्या पक्षात असू दे, प्रत्येक वेळेला अजितदादांकडे फायनान्स होतं. अजितदादांनी आज डिक्लेअर करायचं, महाविद्यालयीन शिक्षणातल्या 4300 जागा भरायला मंत्रिमंडळाने परवानगी दिली.
हम्म.
दुसऱ्या दिवशी अजितदादांच्या सोसायटीमध्ये एक भिंत 9 इंचाची मध्ये पलीकडे राहणारा सुनील काटे म्हणून कार्यकर्ता आहे, जो पूर्वी बारामतीचा नगराध्यक्ष होता तो सुनील काटे दुसऱ्या दिवशी त्याला स्टे घेतो. आतापर्यंत उच्च शिक्षणातल्या जागा 6 वेळेला जाहीर झाल्या, 6 वेळेला सुनील काटेंनी त्याला स्टे घेतलेला आहे. एकही जागा भरली गेलेली नाही.
म्हणजे स्टे घेणारा माणूस पण ठरलेला आहे.
हा, अशी परिस्थिती आहे.
मग माझं काय म्हणणं आहे, मेडिकल आणि अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेज ही दोन, आणि होमिओपॅथी आणि काय डेंटिस्ट असतील वगैरे किंवा फार्मास्युटिकलचे असतील,
हो. हो, बरोबर बरोबर. हो हो हो. मेडिकल वर्गातली सगळी एक 10-15 ब्रँचेस.
हा, आणि हे आपलं फार्मास्युटिकल्सची म्हणजे हे वगैरे, हे एक दोन चार कोर्सेस सोडले, अभ्यासक्रम सोडले, तर बाकीच्या सर्व उच्च शिक्षणाचं काय?
बरोबर. होय. हो.
मग आपल्याला अर्थशास्त्रज्ञ नकोत, समाजशास्त्रज्ञ नकोत, भाषातज्ञ नकोत.
ते जगातली बरोबर परिस्थिती यापेक्षा उलटी आहे वसंतराव.
हा.
सर्व ठिकाणी आर्ट्सच्या शिक्षणाला अतिशय उत्तम दिवस आहेत, फक्त आपल्या देशात नाहीये.
हम्म.
हा, अर्थात त्याचं अजून एक महत्वाचं कारण असं आहे की आपल्याकडं ज्याला मायन्यूट लेवलचा रिसर्च म्हणतो आपण सोशल सायन्सेस मधला, तो होत नाहीये.
हम्म.
दुसरी महत्वाची गोष्ट, जातीविषयक संशोधन कुणीही करायला गेला की तो आधी कुठल्या जातीचा आहे बघून त्याच्यावरती टीका व्हायला सुरुवात होती. त्यामुळं आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावरती सामाजिक <laughs> बघा ना, इरावती कर्वेंनी 25 वर्ष संशोधन करून जातीवरचं पहिलं वाक्य लिहिलं, जी जात नाही ती जात.
त्याचं संशोधनच त्या जातीच्या खिडकीतून पाहिलं जातं.
हे पहिलं वाक्य इरावती कर्वेंच्या थेसिस मधलं आहे.
हम्म. हम्म.
जर ही परिस्थिती आपण बघितली तर आजची स्थिती पुढच्या 5 वर्षानंतर ज्या मुलांना काही लिहिता येत नाही, काही होत नाही, अशी मुलं तयार होणार आहेत.
हम्म.
सर, माझ्याकडे अकॅडमी झाली 12वीला, माझ्याकडे माझ्या ज्युनियर कॉलेजला जी लोक 12वीला बसणार आहेत त्यांची संख्या आहे 118. Among that 118 students, 80 students, 80 students have taken admission in that academy.
हम्म.
आता उरलेले जे 40 आहेत ते 40 लोक हे खऱ्या अर्थाने यातल्या कुठल्याच शिक्षणात न बसू शकणारे, पण कोविडमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन 70, 80, 90% मार्क घेऊन उत्तीर्ण झालेले आहेत, but they cannot write a single paragraph in Marathi. FY ला मुलं आली की पहिल्यांदा मी त्यांच्याकडनं एक पान देऊन त्यांना प्रत्येकाला सांगतो, तुमच्या घरचा नंबर, तुमचं स्वतःचं नाव, आई वडिलांचं नाव, पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर, आई वडिलांचे मोबाईल नंबर द्या.
हम्म.
एकही विद्यार्थ्यांनी 4 मोबाईल नंबर लिहिताना कुठं 8 आकडे लिहिलेत, कुठं 9 आकडे लिहिलेत, स्वतःचा तेवढा पाठ असल्यामुळे 10 आकडे लिहिलेला आहे. ही जर परिस्थिती बघितली तर हे खूप गंभीर आहे आणि यातनं महाराष्ट्र आणि बिहार यात फार फरक उरणार नाही किंवा बीडची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण सर्वत्र व्हायला खूप दिवस लागणार नाहीत.
आणि आता सगळे निवडून आले ते वाल्मिकी कराडच आहेत सगळे.
आता सगळे सगळे प्रत्येकच तो माणूस आहे, प्रत्येक.
आता वाल्मिक कराडची आई परवा दिवशी झालेला तो सगळा हे बघितल्यानंतर छगन भुजबळांनी असं सांगितलं होतं, माझ्या आजीने मला संपत्ती दिली. त्यावेळेला त्यांना मजेने अरविंद गोखलेंनी विचारलं होतं, तुझी आजी म्हणजे काय एलिझाबेथ आहे का रे?
हम्म.
हीच परिस्थिती आज <laughs> हो ना, हीच परिस्थिती आज आहे.
<laughs>
4900 कोटी रुपयाची संपत्ती आजीने तुला दिली, मग तू वय वर्ष 50 पर्यंत भाजी का विकत होता बाबा? <laughs> काय हे चाललंय? आता वाल्मिक कराडच्या संपत्तीचे जे बाहेर यायला लागलेले डिटेल्स आहेत, या डिटेल्सला गोपीनाथ मुंडेंपासून सगळ्या लोकांचा सपोर्ट असल्याशिवाय हे झालंय का हो?
आणि माझं त्यात म्हणणं असं आहे की वाल्मिकी कराडची जर ही संपत्ती, सांपत्तिक स्थिती आणि हे सगळं जर पॉवर वापरण्याची पद्धत त्याची असेल तर त्यांच्या वरच्या ह्यांची काय असेल नेत्यांची?
हो, बरोबर. अहो म्हणजेच धनंजय मुंडे याचं नाव घ्यायला सुद्धा बीडमध्ये आणि परळीमध्ये लोक घाबरतात, त्याचं हेच कारण आहे. कारण दुसऱ्या दिवशी तो माणूसच दिसत नाही.
अरे बापरे.
हो, गंभीर आहे हे सर.
हम्म.
आणि हे जर नीट खोदलं गेलं आणि धनंजय मुंडेंना अटक झाली तर यातनं आणखी शेकडो गोष्टी बाहेर येणार आहेत.
देवेंद्र फडणवीसनी फेकायला पाहिजे होतं ना त्याला बाहेर.
आता परिस्थिती अशी आहे की राजकीय अपरिहार्यता हे कारण सांगून काही उपयोग नाहीये.
हम्म.
देवेंद्र फडणवीसांना सुद्धा याच पद्धतीने जर त्यांचं राजकीय मरण हवं असणार असेल तर त्यांनी काही करावं.
हम्म. हम्म.
आता दिसतंय ना सगळं स्पष्ट लोकांना.
मग एवढं स्पष्ट दिसत असताना त्याने त्याला मंत्रिमंडळात फेकून द्यायला पाहिजे ना.
द्यायला पाहिजे ना. फक्त काय केलं तुम्ही तर त्याला ते पालकमंत्रीपद न देता अजित पवारला दिलं. यातनं काय लोकांच्या मनाची शांती नाही होणार आहे.
हम्म.
सुरेश धसला 4 वेळेला बोलवून लोकांनी डोस दिले की हे करू नका तुम्ही, ते करू नका. ते म्हणले नाही, मी आता ह्या पक्ष गेला तिकडं तरी चालेल, पण मी आता यातनं बाहेर नाही पडणार.
हम्म.
या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर खूप वाईट आणि विचित्र चाललेलं आहे.
आह.
पण या आजच्या तुमच्या सकाळपासून मी 500 लोकांना हा लेख पाठवलेला आहे. संदीप वाकचौरे म्हणून एक शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारा एक चांगला पोरगा आहे, त्यांनी सुद्धा आज 2 अतिशय उत्तम लेख लिहिलेले आहेत.
अरे बापरे. हम्म.
एक तिकडं नगरकडच्या वगैरे दैनिकात लिहितो तो, पण अतिशय सुंदर लिहितो.
हम्म.
त्याच्याही लिखाणाची 1-2 तुम्हाला सहज पाठवून ठेवतो, बघा तुम्ही पण.
पाठवा पाठवा.
आणि परिस्थिती अशी आहे सर, या सगळ्या याच्यामध्ये खऱ्या अर्थाने पुढच्या 2-3 वर्षामध्ये शिक्षण क्षेत्र महाराष्ट्राचं 50 वर्षांनी मागं जाणार.
हम्म. हम्म. आता तुम्ही इतके वर्ष काम करता त्याच्यात प्राध्यापक म्हणून, शिक्षक म्हणून, प्राचार्य आहात, आता संस्था चांगल्या चालवतात.
होय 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 हो
सुदैवानं तुमच्या संस्था चालकांचं वर्तन अधिक चांगलं आहे तुलनेनं, त्यांचा हेतू चांगला आहे.
होय होय बरोबर.
तिथं तुम्हाला आलेले अनुभव हा सांगताय तुम्ही.
हो.
तर बाकीच्या ठिकाणी काय असेल?
आता बाकीच्या ठिकाणची दोन कॉलेज नव्याने निर्माण झालेली सांगतो.
हम्म.
शिवाजी विद्यापीठामध्ये 289 ग्रँट इन एड कॉलेज आहेत आणि शिवाजी विद्यापीठामध्ये 116 नॉन ग्रँटची कॉलेज आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यातही यावर्षी आर्ट्स आणि कॉमर्स कॉलेजांना पुन्हा परवानगी दिली.
हम्म.
पुन्हा परवानगी दिलेली दोन कॉलेज, त्यातलं एक कॉलेज आहे हातकणंगल्याच्या पुढं आणि एक कॉलेज आहे इकडं तुमच्या गोवा बॉर्डरला, म्हणजे ते गारगोटी वगैरे की नाही त्याच्या पुढं.
हम्म. हम्म. हम्म.
या दोन कॉलेजमध्ये परिस्थिती अशी आहे, आर्ट्सला जिथं प्रवेश मिळत नव्हता अशी दोन कॉलेज पूर्वी आपल्याकडे असायची. एक कॉलेज म्हणजे कवठे महांकाळचं आणि दुसरं कॉलेज म्हणजे जतचं.
हम्म. हम्म.
या दोनही कॉलेजमध्ये विद्यार्थी संख्या 1000-1200 आर्ट्सची कमी झालेली आहे. आणि ही जी दोन नवीन कॉलेज.
मंडळी, असं सांगितलं जातं की या पुढील रेकॉर्डिंगमध्ये यापेक्षाही धक्कादायक खुलासे करण्यात आले आहेत, पण सध्या तरी आपल्यापर्यंत एवढीच कॉल रेकॉर्डिंग पोहोचली आहे. मंडळी, हा सर्व कॉल रेकॉर्डिंग आणि या रेकॉर्डिंगमधील संवाद ऐकून आपल्याला काय वाटलं? आपल्या मनामधील विचार, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा. समोर बेल आयकॉन येते, तिलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या रेकॉर्डिंगचा पुढील भाग किंवा येणाऱ्या आमच्या नवीन नवीन व्हिडिओचं अपडेट नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजच्या पुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.